नमस्कार, मी Bharat More. मित्रांनो, वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये सध्या अनधिकृत बांधकामावर ही खूप मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. महानगरपालिकेचे काही भ्रष्ट अधिकारी प्रभाग समिती जीच्या अंतर्गत हाकेच्या अंतरावर असलेले सर्वे क्रमांक चौऱ्याऐंशी गाव मोजे वालीव हे ब्लूचिप इंडस्ट्रीमध्ये आहे. एल के पांडे यांच्या नावावर असलेला पंधरा एकरचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये सुमारे पंच्याण्णव गुंठे ही गार्डनसाठी रिझर्वेशन जागा ठेवण्यात आली होती आणि दहा ते पंधरा वर्ष ती जागा मोकळी होती. एक वर्षभरापूर्वी काही भूमाफियाने तिकडे पत्रा कंपाऊंड केला आणि कब्जा करून त्या जागेच्या आत कंपाऊंडमध्ये पंधरा ते वीस गाड्यांचं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. महानगरपालिकेच्या देखरेखीखाली ते अनधिकृत बांधकाम सुरू आहे. मला माझा तर आरोप असा स्पष्ट आहे, ते महानगरपालिकेच्या सर्व भ्रष्ट अधिकाऱ्यांना माहिती आहे का हे अनधिकृत बांधकाम आहे आणि काही काही केल्यास आपल्याला इकडे कारवाई करायची नाही. पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना माझ्या एवढीच विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून प्र सध्याचे प्रभारी आयुक्त रमेश मनाळे, संजय हेरवडे हे अतिरिक्त आयुक्त आहेत, सी you see विभागाचे उपायुक्त दीपक सावंत आणि प्रभाग समिती जीचे अतिक्रमण अधिकारी जे कोणी असतील किंवा सहाय्यक आयुक्त, सध्या ते सुट्टीवर आहेत असं सांगितलं जाते, पण जे कोणी येईल येतील किंवा असतील त्यांना सर्वांना माझं एवढंच म्हणणं आहे की येत्या आठ ते दहा दिवसात आपण सर्वे क्रमांक चौऱ्याऐंशी मध्ये जे आतमध्ये कंपाऊंडच्या जे बांधकाम होत आहे त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई न केल्यास येत्या दहा आठ ते दहा दिवसात आपल्या कार्यालयासमोर मी आंदोलन करेन. याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही सर्व असाल आणि येत्या आठ ते दहा दिवसात या अनधिकृत बांधकामावर तुम्ही कारवाई करावी एवढी विनंती करतो. तर न केल्यास तुम्ही आपल्या कार्यालयासमोर आंदोलन करेन, याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.